नमस्कार, मी वैष्णवी. महत्वाची आणि आनंदाची बातमी पाहूया. नुकतंच देशातील महत्त्वाच्या मानाचे पुरस्कार जाहीर करण्यात आले आहे. सव्वीस जानेवारी अर्थात अवघ्या देशभरात प्रजासत्ताक दिन अगदी जल्लोषात साजरा करण्यात आलाय. त्याच्या पूर्वसंध्येला पद्म, पद्मश्री आणि पद्मभूषण आणि पद्मविभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आले आहे. मराठी चित्रपट सृष्टीतील लोकप्रिय अभिनेते अशोक सराफ यांना अभिनय क्षेत्रातील पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. सर्वांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. शिवाय स्वर्गीय राज्याचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांना मरणोत्तर पद्मभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. आणि भारत सरकारने आज पद्म पुरस्कार दोन हजार पंचवीस ची घोषणा केली. राष्ट्रपतींनी एकशे एकोणचाळीस पद्म पुरस्कारांना मंजुरी दिली आहे. यामध्ये एक जोडी देखील समाविष्ट आहे. या यादीत सात पद्मविभूषण, एकोणवीस पद्मविभूषण आणि एकशे तेरा पद्मश्री पुरस्कारांचा समावेश आहे. पुरस्कार विजेत्यांमध्ये तेवीस महिलांचा सुद्धा समावेश आहे. या यादीत दहा परदेशी आणि तेरा मरणोत्तर पुरस्कार विजेत्यांचाही समावेश आहे. डॉक्टर नीरजा भाटला, भीम सिंग भावेश, पी दत्तामूर्ती आणि एल हॅच सिंग यांना पद्मश्री पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे.